इचलकरंजीत गणेश मूर्ती अंगावर पडून पाच जण जखमी झाले. नंदकुमार देसाई यांची प्रकृती गंभीर. इचलकरंजी शहरात रविवारी रात्री झालेल्या दुर्घटनेत गणेशाची मूर्ती अंगावर पडल्याने पाच जण जखमी झाले असून त्यापैकी नंदकुमार रावसाहेब देसाई, वय 49, राहणार स्वामीमळा, यांची प्रकृती गंभीर आहे. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना जवाहरनगर हायस्कूल परिसरात घडली. कबनूर कोले मळा येथील शिवस्वराज्य गणेशोत्सव मंडळाची अंदाजे 10 ते 12 फूट उंचीची मूर्ती ट्रॉलीतून नेत असताना ड्रेनेजसाठी खोदलेल्या खड्ड्यामुळे ट्रॉली लडबडली आणि मूर्ती कोसळली. कार्यकर्त्यांना मूर्ती सावरण्याचा प्रयत्न करताना ती अंगावर पडली. यात चार कार्यकर्ते किरकोळ जखमी झाले. गंभीर जखमी देसाई यांना नागरिकांनी प्रथम इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना खासगी रुग्णालयात हलविण्यात आले. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली, तर मंडळाच्या कार्यकर्त्यांनी रात्री उशिरा भंगलेली मूर्ती भंगगंगा नदीत विसर्जित केली.